नीलकंठ समाज संस्थेच्या चौकशी संदर्भात निर्णयास झालेल्या विलंबामुळे मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं सोलापूर आणि पुणे सहाय्यक धर्मादाय आयुक्तांना फटकारलंय.
सोलापुरातील श्री नीलकंठ समाजसेवा संस्थेच्या न्यासासंदर्भात बोगस ऑडिट रिपोर्ट, आर्थिक गैरव्यवहार या माध्यमातून सुमारे 90 लाखांचा अपहार यासंबंधीची तक्रार सन 2009 पासून प्रलंबित होती. त्याची चौकशी सहाय्यक धर्मादाय आयुक्त सोलापूर आणि सहाय्यक धर्मादाय आयुक्त पुणे यांच्याकडे प्रलंबित राहिली. या संदर्भात संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी वेळोवेळी निदर्शनास आणून देत नोंदणी क्रमांक A 865च्या चौकशी संदर्भात होत असलेल्या विलंबाच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठाच्या न्यायमूर्तींसमोर ॲडव्होकेट खतीब वकील यांच्या माध्यमातून दाद मागण्यात आली होती. या संदर्भात 5 जानेवारी रोजी कोल्हापूर खंडपीठाच्या न्यायमूर्तींनी श्री नीलकंठ समाज संस्थेच्या संदर्भात संबंधित सोलापूरचे सहाय्यक धर्मादाय आयुक्त आणि पुण्याचे सहाय्यक धर्मादाय आयुक्त यांना फटकारलं आहे. या संदर्भात ॲडव्होकेट खतीब वकील यांनी अधिक माहिती दिली. दरम्यान ट्रस्टी सदस्य तथा ॲडव्होकेट AR Rayani यांनी याबाबत पुणे आणि सोलापूर धर्मादाय कार्यालयाकडून झालेल्या विलंबाबाबत तसंच 2009 पासून प्रलंबित असलेल्या या अधिकृत संस्थेबाबत झालेला विलंब याबाबत कोल्हापूर खंडपीठानं घेतलेला निर्णय याची अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी ॲडव्होकेट खतीब वकील. शहर सोलापुरातील भवानी पेठेमध्ये नीलकंठ समाज हा समाज आहे आणि त्या समाजाचं नीलकंठेश्वर मंदिर आहे. या समाजाचे विश्वस्त ॲडव्होकेट AR Rayani साहेब आहेत आणि दुसरे विश्वस्त हे श्री नरसिंग हिराबत्ती आहेत. तर या समाजामध्ये काही समाजकंटकांनी 90 लाख रुपयांचा अपहार केला व या समाजाचे प्रचंड नुकसान केलं. अशा कित्येक तक्रारी सोलापूर धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये प्रलंबित होत्या. पुणे येथील जॉईंट चॅरिटी कमिशनर साहेब यांच्यासमोर प्रलंबित होत्या. त्यांचा वर्षानुवर्षे निकाल लागत नव्हता. एक प्रकरण तर इसवी सन 2019 पासून प्रलंबित होतं, परंतु निकाल लागत नव्हता. म्हणून आम्ही ॲडव्होकेट AR Rayani साहेब आणि श्रीयुत नरसिंग हिराबत्ती साहेब यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठामध्ये धर्मादाय आयुक्त मुंबई, सहाय्यक धर्मादाय आयुक्त सोलापूर यांच्या विरुद्ध याचिका दाखल केली असता माननीय मुंबई उच्च न्यायालय कोल्हापूर खंडपीठाने नुकताच असा निर्णय दिलेला आहे की सोलापूरचे सहाय्यक धर्मादाय आयुक्त श्री पाईकराव यांच्या विरुद्ध आणि पुण्याचे धर्मादाय आयुक्त श्री मामू यांच्यावर शासनाने आणि धर्मादाय आयुक्तांनी त्यांनी केलेल्या कर्तव्य कसुरीबाबत कडक कारवाई करावी असे आदेश दिलेले आहेत आणि नीलकंठ समाजाला न्याय मिळवून दिलेला आहे.